नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्ते स्वामी समर्थ.
या आहेत आमच्या अश्विनीताई कनसे. गेल्या तीन महिन्यापूर्वी आपल्या शांतीबनमध्ये आल्या होत्या. फक्त त्यांना उशीर झाला येण्यासाठी, कारण मोस्टली तीन महिन्याच्या आतील स्ट्रोक बसल्यानंतर जर आपल्या पॅरालिसिस सेंटरला लोकं आली तर त्यांच्यामध्ये खूप छान इम्प्रूव्हमेंट होती. कारण तोच एक गोल्डन पिरियड असतो की स्ट्रोक झाल्या झाल्या हॉस्पिटलमधून ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुम्ही फिजिओथेरपी, बाकी सगळ्या ॲग्रेसिव्हली जेवढ्या थेरपी कराल तेवढी खूप छान इम्प्रूव्हमेंट होते त्या पिरियडमध्ये.
लगेचच इकडे यायला लागलं.
पण तुम्ही स्ट्रोक झाल्यानंतर वर्ष दोन वर्ष घरी काढल्यानंतर स्टिफनेस येतो बॉडीला, त्यामुळे खूप सारी रिकव्हरी होत नाही आणि तो स्टिफनेस खूप लवकर निघत नाही. तर अश्विनीताई थोड्याशा उशिरा आल्या, आठ महिन्यानंतर आल्या स्ट्रोक बसल्यानंतर. तरी पण स्वामींच्या कृपेने आज त्यांच्यामध्ये, त्या आणलं तेव्हा आम्ही त्यांना उचलून आणलं होतं शिफ्टरमध्ये.
खूप स्वामी
आज त्या चालू शकतायत, बसू शकतायत आणि सगळ्यात मेन म्हणजे इंडिपेंडंट पण चालू शकतायत. पण अजून त्यांना बॅलन्स करता येत नाही की मी एकटी कॉन्फिडन्सने चालेल, थोडंसं वेट असल्यामुळे.
वजन असल्यामुळे.
आणि सगळ्यात मेन म्हणजे हायपरटेन्स आहेत, शुगर पण आहे ना,
नाही शुगर.
शुगर नाही आहे, हायपरटेन्स आहे आणि कन्व्हल्जनची हिस्ट्री आहे, फिट्स येतात. तर अशा दोन गोष्टी असल्यामुळे कधी कधी आता इथे आल्यापासून एक दोनदा फिट आली होती, गोळ्या चालू असूनही फिट आली होती.
दोनदा आले. असून आले होते.
का आली असेल? जास्त टेन्शन घेतल्याने,
डोक्यात विचार करणे मग.
ॲग म्हणजे जास्त विचाराने सुद्धा कन्व्हर्जन येऊ शकतं, त्यामुळे विचार करायचा नाही.
हम्म.
तर आज खऱ्या अर्थाने अश्विनीताई खूप चांगल्या झाल्यात, इम्प्रूव्हमेंट झाली त्यांच्यामध्ये आणि छान त्या स्वतःच्या पायावर चालायला लागल्यात आणि उद्या त्यांचा डिस्चार्ज आहे. तर असं वाटलं त्यांच्याविषयी एक छोटासा व्हिडिओ करावा. आणि छान फॅमिली आहे, मुलीचं लग्न झालं आहे, मुलाचं आता लग्न होईल आणि अशी छान चौघांची फॅमिली होती.
व्हायचंय.
पण अचानक दृष्ट लागली तसं म्हणतात आणि त्या पूर्ण हतबल झाल्या.
दृष्ट लागली संसाराला माझं.
पण त्या सगळ्या प्रयत्नातनं आज त्या उभ्या राहत आहेत. निदान इथून गेल्यानंतर तरी किचन ओट्यापर्यंत जायचं, स्वतःचं स्वतः चहा ठेवणं, बेसिक गोष्टी जरी केल्या तरी खूप झालं.
उभं हो. छान. हो. भाकरी का पीठ मळणं.
तू जेवढं अश्विनीताई ह्या हाताने काम करशील तेवढं त्या हातामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल.
हो, आता करणार भांडी बिंडी घास.
आणि अजून त्यांच्या डाव्या हातामध्ये ग्रीप आली नाहीये, ग्रीप यायला वेळ लागणार आहे, कारण तीन महिने चार महिने सुद्धा जाऊ शकतो. जेवढा आपण ॲग्रेसिव्हली फिजिओथेरपी करू तेवढ्या हातामध्ये हळूहळू ग्रीप येईल. ह्यांचा स्ट्रोक बसून आठ महिने कालावधी गेलेला आहे आणि आपल्या इथे तीन महिने झालेत. पण तीन महिन्यामध्ये त्यांच्यामध्ये सुधारणा अशी झाली की त्या चालतायत.
हा, मला उभं पण राहता येत नव्हतं पहिलं.
आधी उभंही राहता येत नव्हतं, आता उभं राहता येते आणि मेन म्हणजे चालता येते.
नव्हतं. उभं राहते, चालता येते.
आणि हीच प्रॅक्टिस घरी दिवसातनं दहा फेऱ्या मारायचा.
घरी.
तुझा पाय थोडा लपकतो, मी बघितलं, स्पोर्ट्स शूज घालायचे आणि खिडकी असते ना आपली, त्याला धरून जरी दोन पावलं इकडे दोन पावलं परत तिकडे, तरी ती प्रॅक्टिस होईल.
हा, क्रॉस पडतोय अजून. आहेत. हम्म.
थोडंसं खाली बसायचं, परत उभं राहायचं, दोन पायांवर नाही का आपण उठबशा काढतो त्याप्रमाणे, जेवढं वागता येईल तेवढं.
हम्म. उघडं बस पडतो.
तर हे तू जर केलं तरच होणार आहे.
चल.
तू आम्हाला एक महिन्याने सांग, हा बाबा मी एवढी इम्प्रूव्हमेंट झाले, नाही तर तू आहे अशा अवस्थेत घरी जाऊन झोपून राहिली तर काही फायदा होणार नाही.
हो. नाही नाही, झोपत नाही.
परत स्टिफनेस येणार आणि बोटं पूर्ण अशी होणार.
तर अश्विनीताई अशा प्रकारे आपल्या शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये तीन महिन्याची ट्रीटमेंट घेऊन उद्या पुन्हा त्यांच्या घरी जाणार आहे आणि त्यांना खूप छान प्रकारे इंडिपेंडंटसुद्धा चालता येतं आहे, पण अजून कॉन्फिडन्स लेवल अजून वाढली पाहिजे अशी माझी खूप इच्छा आहे स्वामींचरणी. आणि त्या चालतील, माझ्या मते एक दोन महिन्यात त्या इंडिपेंडंट चालतील.
हं. हो.
एकदा तू चालून दाखव,
काठी घ्यायला लागेल, काठी घ्यायला लागेल ना.
थोडा सपोर्ट लागतो. काठी कुठे आहे रे कुणाल दादा? दीदी ड्रेसिंग करणार आहे ना? हा घे स्टार्ट.
थांबा, उभं राहू द्या मला. तर पहिल्यांदा उभं राहू, पायावर नीट उभं राहते.
उभी राहा आधी. पाय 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 स्ट्रेट आला पाहिजे. हां, आधी पायाकडे बघायचं. हां, व्हेरी गुड. पायाचं पण व्हिडिओ घे सुषमा. इकडे हो, समोर हो, समोर हो. कल जा रहे,
हाँ.
झगड़ा हुआ उसका और हमारा.
नहीं बाबा, झगड़ा बिगड़ा कुछ नहीं हुआ. मेरे को अच्छा से इन लोगों ने फैमिली की जैसे मेरे पूरे फैमिली बन गए थे ये है.
अशा प्रकारे अश्विनीताई खूप छान चालतीये आणि तुम्ही बघू शकता मी विशेष सपोर्ट करत नाहीये आणि त्या आज स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या. अश्विनीताईंमध्ये ही जी इम्प्रूव्हमेंट झाली आहे ती खूप मिरॅकल्स आहे, कारण आठ महिन्यानंतर त्या आल्या तरी सुद्धा आज चालू शकत आहे. जब उनको लेके आए थे ना, उठा के लेके आए थे पूरा. हम्म अभी वो खड़े हो रहे.
हाँ, झोली में झोली ना.
अशा प्रकारे त्यांच्यामध्ये खूप छान इम्प्रूव्हमेंट झाली आहे आणि स्वतःच्या पायावर विदाऊट सपोर्ट चालत आहे. तो दुखणार पाय
हो हो ना, तेच पडतो तो वाकडाच होतोय.
वाकडा पडला तरी चालेल, पण आधी पायाकडे बघायचं,
शूज घातला नाही पडणार ना?
नाही पडणार,
आणि आतमध्ये कसं कळणार मग वाकडा पडतोय की?
कळणारच ना, वाकडा बूट पडणार. किती छान चालतीस बघ अश्विनीताई. उद्या दिवसभरात दहा बारा फेऱ्या मार घरी गेली तरी.
हो.
तू घाबरली तर संपलं, मग काहीच होणार नाही.
नाही नाही
जी एवढी सुधारणा झाली ती पण डाऊन होणार.
नाही नाही घाबरणार नाही.
गॅसपर्यंत जायचं, किचन ओट्याला धरायचं, चहा ठेवायचा, आपली कामं आपण करायचं, आंघोळ करायची, कोणावर डिपेंड राहायचं नाही.
हो. हो. नाही.
आणि अजून एक सांगते, स्वतःहून जाऊन बाथरूमला बसायचं. आता एवढं चालता येतंय ना, स्टिक धरून जायचं ना, कशाला डायफर लावायचं?
हो. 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 नाही, डायपर बंदच करा घरी जाऊन.
हां, आपलं आपलं जायचं, कमोडवरती बसायचं, तो हात चांगला आहे.
हम्म. हो.
अश्विनी ताईला आतमध्ये झोप.